नमस्कार मैत्रिणी, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण ब्लाउज ब्लाउज वरून मापे काढायची कशी याचा व्हिडिओ पा पाहणार आहे. हा बिगिनर लोकांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर तुम्ही नवीन असाल तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला मापे लागतात. मापे कशी काढायची, त्याच्यामध्ये होणाऱ्या चुका आपण कसे टाळू शकतो हे आपण पाहणार आहे. सर सर्वात प्रथम आपण मापाचा एक ब्लाऊज घ्यायचा आहे. मी हा एक ब्लाऊज घेतलेला आहे जो प्रिन्स कट मध्ये आहे. सर्वप्रथम आपण उंची घ्यायची आहे ब्लाऊजची. ब्लाऊजची उंची मोजताना नेहमी ही फ्रंटनी उंची कधीच मोजायची नाहीये, कारण फ्रंटनी उंची मोजल्यानंतर ना हे माप थोडंसं वरती खालती होऊ शकतं. नेहमी बॅकनी उंची मोजायची आहे. हे बघा, मी ह्या पद्धतीने दाखवते. बॅकनी उंची मोजायची आहे. उंची बारा इंच आहे. या पद्धतीने उंची मोजायची. उंची बारा इंच आहे आणि आपण नोट करून घ्यायची आहे की आपली उंची ब्लाऊजची बारा आहे. नंतर ना आपण छातीचं माप घ्यायचं आहे. एक छातीचं माप घ्यायचं आहे म्हणजे आपण या इथून माप घ्यायचं आहे, को या कोपऱ्यापासून ते ब्लाऊजच्या इथपर्यंत, बटनाच्या पहिल्या साईड पर्यंत. एका एक एका ब्लाऊजचं माप हे आ साडेआठ आहे. साडेआठ आहे म्हणजे साडेआठचा चौथा म्हणजे किती होतात ते ते पाहायचं आहे. चौथा चौतीस होतात ते. आणि आपल्याला एक एका छातीचं माप लागतं म्हणजे आपल्याला साडेआठ पकडायचं आहे एक छातीचं माप. हा ब्लाऊज हा बटनाचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे हा जो आहे अर्धा इंचाची आपण एक्स्ट्राची पट्टी वाढलेली आहे, म्हणजे आपलं टोटल माप हे आठ इंचाचं आहे. म्हणजे पूर्ण छाती आहे ती बत्तीस इंचाची आहे, पण बत्तीस इंच पकडायचे आहे. हे जे एक्स्ट्राचं वाढीव मार्जिन आहे ते फक्त बटनांना असतं आणि हुकच्या साईडला हे मार्जिन कमी असतं, त्यामुळे जेव्हा हुक असेल तेव्हा तुम्ही संपूर्ण माप घ्या आणि जर बटन असेल तर त्याच्यामधून अर्धा इंच किंवा एक इंच जेवढी जेवढी ही बटनाची साईज असती ती कमी करायची. हे बघ, ही एक इंच आहे, अर्धा इंच आहे, ही जेवढी तुमची असेल तेवढी कमी करायची. आता आपण कमरेचं माप मोजायचं आहे. कमरेचं माप मोजताना सर्वप्रथम खालच्या साईडने मोजायचं आहे आणि कमरेचं माप मोजताना कापडला ताणून घ्यायचं आहे, म्हणजे एक्झॅक्ट माप आपल्याला मिळतं कमरेचं. हे साडे सत्तावीस आहे आणि आपण कंबरचं माप साडे सत्तावीस घेणार आहे.
आता आपण फ्रंटचा गळा बघणार आहे. फ्रंटचा गळा कसा मोजायचा ते, काही काही जण फ्रंटचा गळा हा असा मोजतात क्रॉसमध्ये. मग तो गळा जसा आपण क्रॉसमध्ये मोजला असेल तर मेजरमेंट टाकताना आपण क्रॉसमध्येच टाकायचं. जर गळा आपण असा मोजला असेल आडवा या पद्धतीने तर आपण मेजरमेंट ही टाकताना त्याच पद्धतीने टाकायचं आहे. ही सर्वात महत्वाची टीप आहे, ती तुम्ही लक्षात घ्यावा. हे बघा, मी या पद्धतीने घेते नेहमी. माझा गळा सहा इंचावरती आहे. याच पद्धतीने आपण बॅकचाही नेक पाहणार आहे. हे बघा, या पद्धतीने टेप या पद्धतीने ठेवायचा आहे शोल्डरच्या इथून आणि इथे स्केल ठेवायची आहे. साडेनऊ इंच आहे, साडेनऊ इंचावरचा मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे आपण नोट करून घ्यायचं आहे साडेनऊ इंच बॅकचा गळा. आता आपण टक्स पॉइंटची उंची घेणार आहे. टक्स पॉइंटची उंची आता प्रिन्स कट आहे त्याच्यामुळे प्रिन्स कट वरून मोजून घेताना आपल्याला सोपं जाईल. पण हा जर आपला कटोरी असेल तर आपण मी तुम्हाला दाखवते कटोरीवरती कसं करायचं ते. हे बघा, याचं टक्स पॉइंटची उंची नऊ वरती आहे, आठ वरती आहे. हे बघा, जिथून आपला शेप जाईल ना तिथपर्यंत टक्स पॉइंटची उंची घ्यायची आहे. आठ इंचावरती टक्स पॉइंटची उंची आहे. आता हा कटोरी ब्लाऊज आहे, याच्यावरती आपल्याला याच्यावरून आपल्याला प्रिन्स कटचं करून बनवायचं असेल तर याची टक्स पॉइंटची उंची आपण या पद्धतीने मोजायची आहे. जिथपर्यंत आपण कटोरीचा टक्स येत आहे तो तिथपर्यंत उंची मोजायची आहे. याची साडेआठ इंच आहे, प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. तुम्ही माप काढताना हे थोडंसं लक्ष देऊन काढा. आता आपण स्लीवची उंची काढणार आहे. आता ही पफ स्लीव्ज आहे तर त्याच्यामध्ये आपण एक्स्ट्राचे मार्जिन ऍड नाही करणार आहे. हे बघा, उंची आहे साडे अकरा इंच, साडे अकरा घ्यायची आहे. आणि दंडघेर आहे, दंडघेर या पद्धतीने मोजायचा आहे. दंडघेर साडेचार आहे. आता स्लीवचं माप टाकताना सर्वप्रथम ह्या दोन गोष्टीनंतर ना एक माप लागतं, ते म्हणजे मुंडाचं माप. मुंडा म्हणजे हा आपला भाग कोपऱ्यापासून खांद्यापासूनचा काखेपर्यंतचा भागला मुंडा बोलतात. हे बघा, या पद्धतीने तो मोजायचा आहे आपण. हे बघा, सात इंचावरती येतात, असं राऊंड शेप मध्ये टेपला ठेवायचं आहे आणि या पद्धतीने मोजायचं. सात इंचावरती येत आहे आणि हा आपण मुंडाचा शेप मार्किंग करून घेऊया सात इंच. खांदा खांदा मोजून घ्यायचा आहे किती आहे तो. हे बघा, खांदा दोन इंच आहे. दोन इंच आपण खांदा नोट करून घेऊया.
आता शोल्डर नोट करूया. शोल्डर नोट करण्यासाठी सर्वप्रथम बटन लावून घ्यायचे आहे ब्लाऊजचे. हुक किंवा बटन असतील, जे काही असतील ते तुम्ही लावून घ्या आणि ब्लाऊजला बॅक साईडला टर्न करा. हे बघा, बटन लावून घेतल्यानंतर ना आपला गळा स्प्रेड नाही होते म्हणून आपण बटन लावून घ्यायचं आहे आणि आपण शोल्डर बघायचं आहे किती आहे ते. शोल्डर आठ साडेआठ इंच आहे. हे बघा, अशा पद्धतीने शोल्डर मोजायचं आहे. साडेआठ इंच शोल्डर आहे हे. हे या पद्धतीने मी हे असं मार माप लिहून घेतलेलं आहे. तुम्ही याच पद्धतीने लिहून घ्या, जेणेकरून आपल्याला माप टाकायला बरं पडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.